नमस्कार, मी चारुशीला शिंदे आपल्या चॅनल Charu Makesमध्ये तुमचे स्वागत करते. आज आपण स्वीटकॉर्न वर्षभर कसे टिकवायचे ते बघूया. स्वीटकॉर्न तर सगळीकडेच मिळतात, पण सीझनमध्ये स्वस्त मिळतात आणि एरवी खूप महाग मिळतात. कधी कधी तर गरज असल्यावर तेवढे महाग स्वीटकॉर्न सुद्धा आपल्याला घ्यायला लागतात. तर हे स्वीटकॉर्न पासून यांचे दाणे प्रिझर्व करून आपण फ्रीजमध्ये कसे ठेवूया तर ते आपण बघूया. त्याकरता मी हे स्वीटकॉर्न घेतले, यांचे आधी आपण दाणे काढून घेऊया. तर हे अशा प्रकारे यांचे सगळे दाणे काढून घेऊया. हे बघा, सगळे स्वीटकॉर्न मी काढून घेतले, असे मोकळे करून घेतले. आता हे स्वीटकॉर्न मी स्वच्छ धुवून घेते आणि ह्या कुकरच्या भांड्यात काढून घेते. हे बघा, स्वच्छ धुवून मी कुकरच्या भांड्यात काढलंय आणि त्यात पाणी घातलंय. तर पाणी किती घालायचं, तर जेवढे दाणे आहे त्याच्या दुप्पट पाणी घालायचं. आता याच्यात मी एक चमचाभर मीठ घालतीये. हे आपल्या दाण्यांवर डिपेंड करतं की आपल्याला मीठ त्याच्यात किती घालायचंय. माझे हे दोन मोठे बाउल भरून दाणे गोळा झाले म्हणून मी एक चमचाभर याच्यात मीठ घातलंय आणि अर्धा चमचा आपल्याला यात साखर घालायची आहे. आता हे आपल्याला कुकरला लावून तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. तर मी ही कुकरला लावते आणि तीन शिट्ट्या काढून घेते. हे बघा, कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्या आहे आणि कुकर गार करून घेतलंय. आता मी हे कुकर खोलून डबा बाहेर काढून घेते. हे बघा, आपले स्वीटकॉर्न उकडून छान तयार आहे. आता हे गरम आहे, यांना आपण इकडे गार पाण्यात घालूया. तर थंडीचे दिवस आहे तर पाणी मुळातच गार असतं, पण तुम्ही एरवी करत असले तर थोडं बर्फाचं पाणी करा किंवा फ्रीजमधल्या पाण्यात याच्या याला टाका. आता हे याच्यात टाकल्यावर काय होईल, तर एकतर पटकन गार होईल आणि त्यांची जी शिजायची प्रोसेस आहे ती कमी कमी होत जाईल. आणि गार पाण्यात घातल्यावर हे स्वच्छ धुतले सुद्धा जातील. आता हे सगळे मी गार पाण्यात काढून घेते. हे बघा, हे छान गार झाले आणि स्वच्छ धुतले सुद्धा गेले. आता हे आपण एक कोरड्या फडक्यावर काढून घेऊया. अशा प्रकारे हे सगळे मी कोरड्या फडक्यावर काढून घेते. हे बघा, मी सगळे स्वीटकॉर्न आता एक कोरड्या फडक्यावर काढले. हे कॉटनचं फडकं तुम्ही टर्कीच्या टॉवेलवर सुद्धा काढू शकता. आणि अशा प्रकारे मी हे पुसून घेणार आहे. पुसल्याने काय होईल, तर एकतर स्वीटकॉर्न कोरडे होतील आणि दुसरं याच्यात काय ते पान आपण जेव्हा स्वीटकॉर्न सोलले तेव्हा ते पांढरे पापुद्रे वगैरे निघतात, ते लागलेले असले तर ते सुद्धा पुसले जातील. हे बघा, अशा प्रकारे मी सगळे स्वीटकॉर्न छान पुसून घेतले आणि यात ते स्वीटकॉर्नमधले कणसाचे ते काही दोरे वगैरे असे आलेले असले तर ते पण निवडून स्वच्छ करून घ्या. आता हे बघा, हे स्वीटकॉर्न आपले फ्रोझन करण्याकरता तयार आहे. आता हे स्वीटकॉर्न एक एअरटाईट डब्यात भरून तुम्ही फ्रीजरमध्ये वर्षभर टिकवून ठेवू शकता. तुम्हाला जेव्हा याची गरज आहे त्यावेळेला तुम्ही डबा खोलून घेऊ शकता किंवा झिपलॉक बॅगमध्ये सुद्धा हे भरून ठेवू शकता. अशा प्रकारे हे स्वीटकॉर्न आता फ्रोझन करायला तयार आहे. याला झाकण लावून आपण फ्रीजरमध्ये वर्षभर टिकवू शकतो किंवा झिपलॉक बॅगमध्ये भरून तुम्ही छोटे छोटे पा पाऊच बनवून ठेवू शकता आणि जेव्हा लागतंय, जेव्हा त्याचं काम आहे त्यावेळेला एक पाऊच काढून त्याचा उपयोग करू शकता. हे स्वीटकॉर्न आपण वर्षभर उपयोगात आणू शकतो. अशा प्रकारचे स्वीटकॉर्न तुम्ही घरी करून बघा. तुम्हाला कसं वाटतं मला कमेंट्सद्वारे कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक केल्याने माझे पुढचे येणारे नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला कळेल. व्हिडिओ बघण्याबद्दल धन्यवाद.